नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच वीस एप्रिलला श्री ज्योतिर्लिंग यात्रा वडूज निमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल हे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी ही हजार रुपये इतकी आकारण्यात आलेली आहे. तसेच प्रथम क्रमांकाचे पारितोषिके एच एफ डिलक्स बाईक, द्वितीय एकावन्न हजार, तृतीय पस्तीस हजार, चतुर्थ पंचवीस हजार, पंचम पंधरा हजार, सहावं अकरा हजार, सातवं सात हजार आणि आठवं पाच हजार इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान पेडगाव फाटे येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या पेडगाव मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा सुंदर देखील येणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी रणजित निंबाळकर सरांच्या हिंद केसरी सर्जाचा व आदत किंग सुंदरचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, उद्याच्या या मैदानासाठी रणजित निंबाळकर सरांचा घरचा साज सर्जा व सुंदर एकत्र पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.